जिल्ह्याच्या पत्रकारितेच्या क्षेत्रात एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. महाराष्ट्र पत्रकार सुरक्षा समितीच्या प्रदेशाध्यक्षपदी यशवंत पवार यांची फेरनिवड करण्यात आली आहे. त्यांच्या या निवडीमुळे पत्रकारांच्या हक्कांसाठी लढणाऱ्या या संघटनेच्या कार्याला आणखी बळकटी मिळणार आहे. यशवंत पवार हे पत्रकारितेच्या क्षेत्रातील एक अनुभवी आणि लढवय्या व्यक्तिमत्व आहेत. त्यांनी गेल्या काही वर्षांपासून पत्रकारांच्या समस्यांवर आवाज उठवला आहे आणि त्यांच्या हक्कांसाठी नेहमीच कार्यरत राहिले आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली पत्रकार सुरक्षा समितीने अनेक उपक्रम यशस्वीरित्या राबवले असून पत्रकारांना न्याय मिळवून देण्यात मोठे योगदान दिले आहे. पुनर्निवडीनंतर बोलताना यशवंत पवार यांनी पत्रकारांच्या सुरक्षा आणि हक्कांसाठी लढा अधिक तीव्र करण्याचा निर्धार केला. त्यांनी म्हटले, पत्रकार हे समाजातील चौथा स्तंभ आहेत, मात्र सध्या त्यांच्यावर अनेक प्रकारचे दबाव आणि धोके निर्माण झालेत. अशा परिस्थितीत त्यांचे संरक्षण आणि हक्कांची जपणूक करणे हे माझे प्रमुख उद्दिष्ट आहे. यशवंत पवार यांच्या फेरनिवडीचा सोलापूर जिल्ह्यातील पत्रकारांनी स्वागत केले. त्यांच्या नेतृत्वाखाली समितीने पत्रकारांसाठी आराखडे तयार केले असून भविष्यात आणखी प्रभावी कार्यवाहीची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. सोलापूरमधील या निवडीने पत्रकारांच्या मनोबलात वाढ झाली असून यामुळे पत्रकार सुरक्षा समितीचे कार्य आणखी व्यापक होईल अशी आशा व्यक्त केली जात आहे.